महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल नारायणगाव तालुका जुन्नरमध्ये आज सकाळी 11 वाजता राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांचा तीव्र शब्दात निषेध करून आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी आंदोलकांकडून कोश्यारी यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. नारायणगाव येथील बसस्थानकाजवळील चौकात आज सकाळी शिवसैनिकांनी व नारायणगाव ग्रामस्थांनी आंदोलन केले. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी तीव्र शब्दात राज्यपाल कोश्यारी यांचा निषेध केला. अनेकांनी आपल्या संतप्त भावना यावेळी व्यक्त केल्या. या आंदोलनात शिवसेना माजी उपजिल्हा प्रमुख शरद चौधरी, जुन्नर तालुका प्रमुख माऊली खंडागळे, उपतालुका प्रमुख मंगेश काकडे, नारायणगावचे सरपंच योगेश उर्फ बाबू पाटे, उपसरपंच आरिफ आतार, माजी नगराध्यक्ष शामराव पांडे, मोहन बांगर, अविनाश कर्डिले, सिद्दीकभाई शेख, रामभाऊ वाळुंज, मांजरवाडीच्या सरपंच मनीषा मुळे, उपसरपंच संतोष मोरे, अजित सहाने, संतोष दांगट, संतोष पाटे, अक्षय वावळ, हेमंत कोल्हे, चंदूनाना डोके, श्री मनसुख आदी शिवसैनिकांनी व ग्रामस्थांनी सहभाग घेतला. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
2 दिवसापूर्वी जे काही आपल्या राज्यपालांनी जे वक्तव्य केलं याचा आम्ही जाहीरपणाने निषेध करतो. ते एवढे मोठे असताना जे आपले आपण ज्यांनी शिकवण दिली की परस्त्री मातेप्रमाणे आणि प्रजा ही देवाप्रमाणे, त्यांच्याबद्दल असं वक्तव्य करणं आणि ते पण शिवजन्मभूमी आम्ही काही हे करू शकत नाही, त्यामुळं शिवजन्मभूमी हे स्वीकारू शकत नाही आणि त्यामुळं हा आमच्या शिवसेना परिवाराच्या वतीनं जाहीर निषेध केला जातो.